दक्षिण आफ्रिकेला नमवून टीम इंडिया वर्ल्डकप जिंकणार असा विश्वास मुंबईतील क्रिकेट चाहत्यांनी देखील व्यक्त केला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहूया.
T20 cricket चषकाचा अंतिम सामना होत आहे. दक्षिण आफ्रिका आणि भारत यांच्यातला हा सामना होणार आहे. भारतीय चाहत्यांना काय वाटते ते पाहूया. आपण आहोत आता शिवाजी पार्क या ठिकाणी. या ठिकाणी अनेक खेळाडू जे आहेत ते भारतीय क्रिकेट संघासाठी खेळलेले आहेत आणि आजचा हा सामना जो आहे याच मैदानातल्या खेळाडूंना काय वाटते ते बघूया. आजचा हा फायनल होतोय, काय वाटतंय?
ते India जिंकणार. ते विराट कोहली जो आहे ते सेंचुरी मारणार. 2-3 मॅचमध्ये ते परफॉर्मन्स नाही होणार, ते ह्या मॅचमध्ये परफॉर्मन्स होणार तो.
India जिंकू शकते, कारण आपल्याकडे बॉलर पण चांगले आहेत आणि बॅट्समनमध्ये फक्त रोहित शर्मा आणि हे लोकांनी चांगलं खेळलं पाहिजे.
ज्या प्रकारे आत्तापर्यंत बॅटिंग लाईनअप आहे आणि बॉलर ज्याप्रमाणे परफॉर्म करतायत, 100% India जिंकणार.
भारतीय क्रिकेट चाहते आहेत आणि असं वाटणं साहजिकच आहे, कारण भारतावर प्रेम करणारे आहेत आणि भारतच जिंकणार असं सर्वांना मनापासून वाटतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट मनीष पोळकरसह मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.